श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांगं रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंथाटोपीचमाला दण्डकमण्डलुधरं कट्यांकररक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम पाहि माम पाहि माम. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका, अनादि सिद्धा जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा, माया चक्रचालका अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीता अनंता, जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना, रमारमणा विश्वेशा, मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोची स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय, विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकळ्या समान, शुभ्रवर्ण विराजती, रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्यांचे तेज हरी, हेममय भूषणे साजिरी, कौस्तुभमणी विशेष, वत्सलांछनाचे भूषण, तेची प्रेमळ भक्तीची खुण, उदरी त्रिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमासारखी, नाभी कमल सुंदर अति, जेथे विद्यात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ जननी तेची पै, जानूपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, करकमलांची आकृती, रक्तपंकजा समान, भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्मशंखचक्र, चार हस्ती आयुधे, कासे कसिला पितांबर, विद्युतलते समतेज अपार, कर्दळी स्तंभा परिसुंदर, उभय जंगा दिसताती, जेथे भक्तजन सुखावती, ज्यांच्या दर्शने पतित तरती, जाते अहोरात्र ध्याती, नारदादी ऋषिवर्य, जाते कमला करे चुरित, संध्या रागा समान रक्त, तळवे योग्य चिन्हे मंडित, वर्णिता वेद शिणले, चौदा विद्या चौसष्ट कला, जाते वर्णिता थकल्या सगळ्या, ऐशा त्या परममंगला, अल्पमती केवी वर्णू, नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, क्रमून शकले महिमांबर, तेथे पामर मी काय, जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, जो सर्व कारणकर्ता.
ग्रंथारंभी नमोतया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार, एकदंत फर्शधर, अगम्य लीला जयाची, जो सकळ विद्यांचा सागर, चौसष्ट कलांचे माहर, रिद्धी सिद्धीचा दातार, भक्त पालक दयाळू, मंगल कार्य करिता स्मरण, विघ्ने जाती निरसून, भजका होई दिव्य ज्ञान, वेदांत सार कळेपा, सकल कार्यारंभी जाणा, करीती ज्याच्या नामस्मरणा, ज्याच्या वरप्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी, तया मंगलासी साष्टांग नमन, करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृतपूर्ण निर्विघ्नपणे होव हे, जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसुता नमियेली. मूढमती मी अज्ञान, काव्याधिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य, ज्याची या कृपे करुण सच्चिच्छा लाधे दिव्य ज्ञान, तेनेच जगी मानवपण येतसे की निश्चय, तेवी असती माता पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांची या नमस्कार, वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञबाळ, घेतली असे थोर आळ, ती पुरविनार दयाळ, सद्गुरुराज आपणची. नवमास उदरी पाळिले, प्रसव वेदनांते सोशिले, कौतुके करुणी वाढविले, रक्षियेले आजवरी. जननी जनका समान, अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन, चरणी त्यांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमर, दत्तात्रय नमियेला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, कणी कुंडले तेज अमित, विद्युत लते समान, कामधेनू असुनी जवळी, हाती धरली असे झोळी, जो पाहता एका स्थळी, कोणासही दिसेना, चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रंदिन, ज्याचे भुवनी गमन, मनोवेगे जात तो, त्या परब्रह्मासी नमन, करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण हो कृपेणे आपल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोकपाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु, पहा कैसे दैव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःख भोगती, शीतल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानती वेदवचने, दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहले, नाना विद्या आणि कला हस्ता लागी गेल्या सकला, ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेने सुटला परमार्थ, धर्म संस्थापना कारणे, युगयुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटने, जगतपतीचे कर्तव्य, लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्माते विसरले, नास्तिक मतवादी मातले, आर्य धर्माविरुद्ध, मग घेत असे अवतार, प्रत्यक्ष जोका अत्रिकुमर, अक्कलकोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना, ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी. आपुला विख्यात महिमाजनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पैल तीर. परी आत्मसार्थक करावया साचार मीन तेथे जाहलो. किंवा अफाट गगना समान अगाध आपुले महिमान. अल्पमती मी अज्ञान आक्रमण केवी करू. पिपिलिका म्हणे गिरीसी उचलून घालीन काखेसी. किंवा खद्योत सूर्यासी लोपविन म्हणे स्वतेजे. तैसे असे माझी आळ बाळ जाणून लाडीवाळ. पुरविता तू दयाळ दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा. माझ्या ठाई वा ठाई वार्ता मी पणाची नसेची. ऐसी ऐकून या स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय देती वरदहस्ते करोणी. उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ. पाहुनी आर्यन समस्त संतोषतील निश्चिये. ऐसी ऐकूनी अभयवाणी संतोष झाला माझ्या मनी. यशस्वी होऊनी लेखणी ग्रंथ समाप्ती प्रतिपावो. आता नमू साधुवृंद ज्यांसी नाही भेदाभेद. ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर. ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले ज्यांनी. वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावतंस नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातीही डोलवती मान. तयाचे चरण नमियले ईश चरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संत जणी मज दीनावरी कृपा करुणी. आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण. महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर वैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतृ समाज थोर. मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व कैवे आणू. परिथोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण. काही असता सद्गुण आदर करती तयाचा. संस्कृताचा नसे गंध मराठीही नये शुद्ध. नाही पडलो शास्त्रछंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी. असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य ते तुकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडोन चरणी आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत अस्ति प्रसिद्ध लोकात. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधी तुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करून. सुंदर कुसुमे निवडोन हार त्याचा गुंफिला. कवी होऊन या माळी घाली श्रोतांच्या गळी. उभा ठाकोनी बुद्धांजुळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपले मानस. हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण भागी. आता असोत हे बोल, पुढे कथा बहु अमोल. वदविता स्वामी दयाळ, निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर, तेजे जैसा सहस्रकर. दृष्टा केवळ सूर्यपुत्र, भक्ता माते समान. यती राजपद कल्हार, विष्णू कवी होऊनी भ्रमर. ज्ञानमधुस्तव साचार, रुंजी तेथे घालतसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोडः. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपादवल्लभार्पणमस्तु.